नमस्कार, मी ALVIRON ऑर्गॅनिक कंपनी प्रतिनिधी नितीन वसगर. आज आपण एका दोडक्याच्या प्लॉटवरती आलोय. तर या दोडका पिकासाठी आपली ALVIRON ऑर्गॅनिकची जर्मन टेक्नॉलॉजी या शेतकरी दादांनी वापरली. तर या जर्मन टेक्नॉलॉजी या दादांना कशा पद्धतीने फायदा झालाय, काय अनुभव आलाय, तर ते आज आपण त्यांच्या तोंडून ऐकून घ्या. दादा नमस्कार, तुमची प्रथमतः आमच्या शेतकरी बांधवांसाठी ओळख सांगा जरा.
नमस्कार, मी नानासू श्रीमंत कोळेकर, राहणार नारायण चिंचोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
ओके, हा जो प्लॉट आहे दादा, ह्या कुठल्या एरियात प्लॉट आहे आता?
हा या पुळूज टाकळी सिकंदर
टाकी सिंगल, म्हणजे हा तुम्ही प्लॉट केलेला आहे इथं, बरोबर.
केलेला आहे.
तर आता दादा किती एकराचा प्लॉट आहे, व्हरायटी कोणती आहे?
हो, दोन एकराचा प्लॉट. रजनीश.
रजनीश व्हरायटी आहे. ह्या प्लॉटसाठी तुम्ही लागवडीपासून आपलं अल्वेरॉनचं तानाजी वशिकर सरांच्या माध्यमातून तुम्ही पूर्ण शेड्यूल वापरलं, बरोबर.
वापरले.
तर सुरुवातीला तुम्ही आमचं किपॉन हे प्रोडक्ट जमीन भुसभुशीत आणि मुळीसाठी वापरलं होतं, तर त्याचा तुम्हाला काय बदल जाणवला जमिनीमध्ये?
वापरले. जमीन भुसभुशीत आणि चिकट झालेली जमीन भुसभुशीत झालेली आहे, मऊ झाली,
मऊ झाली ती, बरोबर. त्याच्यानंतर तुम्ही फुटव्यासाठी आमचं अल्ट्राकेन सॉइल ही टेक्नॉलॉजी वापरली, त्यामुळे तुम्हाला फुटव्यात बदल दिसला का?
वापरले. प्रत्येक फुटीतनं फुटवा निघलेला आहे आपल्या.
बघा आपण के के साहेब इथून जवळून दाखवा किंवा सुरूपासून फुटव्यांची संख्या कशी आहे
तिथून सहा सात आठ दहा फुटवे एका
वरती असं घ्या दादा. त्याच्यानंतर तुम्ही जे आपल्या पानांची ग्रोथ पाहिजे असते आपल्या दोडक्या पिकाला, त्यासाठी तुम्ही सुप्रीमा आणि कॅल्शियमची फवारणी केली, बरोबर.
फवारणी केली.
तर त्याच्या सुप्रीमा आणि कॅल्शियममुळे तुम्हाला शेंडा वाढ मिळाली का आणि पानांच्या रुंदीमध्ये काय बदल जाणवला?
पानाची साईज मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
ओके, आपण दाखवू शकतो पानांचे साईज, कारण इतर दोडका पिकांच्या आणि ह्या भरपूर बदल आहे पानामध्ये.
आपल्याला दोडके
तर त्याच्यानंतर तुम्ही आपल्याला कळीची गरज असते भरपूर दोडक्याची फ्लॉवरिंगची, त्यासाठी तुम्ही रिबुस्टर कॅल्शियम वापरलं होतं, तर त्याचा तुम्हाला स्प्रे मध्ये तुम्हाला काय बदल जाणवला फ्लॉवरिंग मध्ये?
वापरल्या, ती वापरल्यापासून सेटिंग जादा प्रमाणात वाढल्या आणि थांबले जागच्या जागेला.
ओके, म्हणजे फुलगळ थांबली तुमची.
जे ड्रॉपिंग होत होतं जे ते थांबलेलं आहे.
हा
सेटिंग जादा प्रमाणात वाढलेलं आहे. हां,
ओके, तर आता हा कितवा तोडा आहे तुमचा?
हा चौथा तोडा,
चौथा तोडा. पहिल्या तोड्याला माल किती निघाला तुमचा?
तीनशे किलो,
तीनशे किलो. रेट काय मिळाला त्यावेळेस?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये. आज तुमचा तिसरा तोडा आहे, तर आज झालाय का पूर्ण तोडा तुमचा?
नाही अजून झाला,
अजून आता किती तोडले तुम्ही ते?
आता शंभर दीडशे किलो झाला असेल.
शंभर दीडशे किलो झाला. ओके दादा, तर एकंदरीत ही जी जर्मन टेक्नॉलॉजी आहे ती वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो, खूप समाधान आहे.
खूप समाधानी. आपल्या भागामध्ये बरेचसे तरकारी पिकं करतायत शेतकरी दादा, दोडका असेल तुमचं, टोमॅटो असेल, बरेच काही पिकं करतायत, त्याबद्दल तुम्ही शेतकरी दादांना काय सांगू इच्छिता?
जर्मन टेक्नॉलॉजीची औषधं आहेत ती सर्व शेतकऱ्यांनी वापरली पाहिजे.
हा वापरले पाहिजेत, बरोबर.
एक नंबर रिझल्ट आहे आणि ऑर्गॅनिक असल्यामुळे को- काही इफेक्ट नाही, साईड इफेक्ट नाही याच्यावर.
साईड इफेक्ट नाही.
ओके, म्हणजे पीक तुमचं खर्चात बी बचत होईल आणि उत्पादन पण वाढ होते.
एक हो हो.
तर आपण काय करूया की थोडं प्लॉटची पाहणी करूया आपण. तर आपण पुढे या. तर एक मगाशी बोलता बोलता विषय राहिला होता की आपण कॅमेऱ्यामध्ये दाखवूया शेतकऱ्यांना की मुळी कशा पद्धतीने चालते. थोडं कॅमेरा झूम करा इथं, म्हणजे या बेडच्या बाहेरून मुळी आलेले शेतकरी मित्रांनो, बरोबर. तर आता आपण शेतकरी बांधवांना सेटिंग कशा पद्धतीने हे दाखवा थोडं. लांबी पण खूप चांगली झालेली आहे. तर मुळी किपॉन जे प्रोडक्ट आहे जे की कंपनीने नवीन लॉन्च केलं होतं, तर त्याचा अप्रतिम असा फरक या प्लॉटमध्ये दिसून आलेला आहे. खूप अशा चांगल्या पद्धतीने मुळी डेव्हलप झालेली आहे,
बेडच्या बाहेर मुळे
बेडच्या बाहेर अक्षरशः मुळे आलेले आहे. तर आपण दोडक्याची लांबी पाहतोय, हा बघा जवळपास माझ्या अंदाजे दीड दोन फुटापर्यंत असेल, दोन फुटाच्या आसपास, बरोबर.
दोन फुटाच्या आसपास. प्रत्येकी दोडका दोन फूट.
ओके, तर शेतकरी मित्रांनो आज आपण एक जबरदस्त असा प्लॉट पाहिला. तर शेतकरी दादांनी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने अभिप्राय दिला, त्यांची प्रतिक्रिया दिली, त्याबद्दल त्यांचे आपण मनापासून आभार मानूया. धन्यवाद.